नमस्कार, मी Arvind Athalye. सध्या सावरकरांवर आपली सिरियल चालू आहे. समग्र सावरकर या सिरियलमध्ये आपण घेणार आहोत. सावरकरांचे जे काही विविध पैलू होते, शतपैलू असंच म्हटलं आहे त्यांना, शेकडो, अक्षरशः शेकडो पैलू त्यांच्याकडे होते. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की या चॅनलवर मी बहुतेक वेळा धार्मिक सगळे विषय घेतो आणि हा विषय सावरकरांचा कसा काय घेतला, तर सावरकरांना मी प्रचंड जास्ती धार्मिक समजतो. त्यांची जी काही धर्माविषयी मतं होती ही आपण थोडीफार नंतर चर्चा करणार आहोत त्याच्यावर. आणि धर्माचा अर्थ काय आहे हे आपण त्यांच्या जीवनाकडे पाहून ठरवू शकतो. देशभक्त हाही खरा देवभक्त असतो, कारण देवभक्त असल्याशिवाय तो देशभक्त होऊ शकत नाही, कारण तो देशावर देवासारखं प्रेम करत असतो. त्यामुळे आपण सावरकरांविषयी बोलतो आहोत. आता आज सावरकरांची विविध सामाजिक पैलू जे आहेत त्या विषयावर आपण बोल बोलणार आहोत. आपण ते भाषाप्रभू कसे होते ते पाहिलं, त्यांचे द्रष्टे दृष्टी कशी होती, द्रष्टे कसे होते राष्ट्राविषयी, अनेक विचार कसे काय त्यांनी केले होते त्याचे ते सगळं आपण बघितलं, त्यांचे चरित्र बघितलं. आता आपण वेगवेगळे त्यांचे इतर जे पैलू आहेत त्या पैलूकडे येणार आहोत आणि त्यातला हा सामाजिक जो काही भाग आहे त्यांच्या आयुष्यातला, या सामाजिक याच्यावर आपण बोलणार आहोत. आणि आपल्यासमोर बसले आहेत विनय वाटवे, सांगलीचे. त्यांचा प्रचंड अभ्यास आहे सावरकरांवर, त्यांनी प्रचंड अभ्यास केलेला आहे. अगदी अतिसूक्ष्म बाबीसुद्धा त्यांना पाठ आहे. तुम्ही पाहिला असेल, तारखेनुसार सगळं ते सांगू शकतात. इतका त्यांचा सावरकरांचा गाढा अभ्यास आहे. अनेक वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्यांनी पहिला नंबर कमावलेला आहे. तेव्हा असे विद्वान वक्ते आपल्याला मिळाले हेही आपलं भाग्यच आहे. सावरकर समजायला आणखीन जास्ती मदत होईल. तर विनयराव, मी तुम्हाला विचारतो की समाजकारण हे सावरकरांनी जे काय केलं तर हे कुठं केलं, कोणत्या काळात केलं, त्याला काही आहे का असे काळ ठरलेला आहे का काही असं?
सावरकर आठ जानेवारी एकोणीसशे चोवीसला रत्नागिरीत आले, कारण त्यांना रत्नागिरीत स्थानबद्ध केलेलं होतं. तिथून ते पूर्ण सुटेस्तपर्यंत म्हणजे दहा मे एकोणीसशे सदतीसपर्यंत, म्हणजे आठ जानेवारी चोवीस ते दहा मे सदतीस ह्या काळामध्ये तिने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे सगळं समाज सुधारणेचं काम केलेलं आहे.
बर बर तर समाज सुधारणा म्हणजे नक्की काय काय काम केलं त्यांनी?
आता समाज सुधारणा हा एक अतिशय तसा मोठा विषय आहे, पण सावरकरांनी तिथं जे काम केलं ते मुख्यतः अस्पृश्यता निवारणाचं काम केलं रत्नागिरीमध्ये
म्हणजे आपल्या भारतीय विचार पद्धतीमध्ये जातीभेद हा एक फार मोठा प्रचंड अडथळा आहे.
अडथळा
हा अडथळा दूर करण्याचा त्यांनी साठ सत्तर ऐंशी वर्षापूर्वी प्रयत्न केला.
प्रयत्न केला आणि तो सुद्धा रत्नागिरीसारख्या एका जुनाट मागासलेल्या सनातनी जाग भागामध्ये.
बर तर यासाठी काय काय केलं त्यांनी, म्हणजे कोणते प्रयत्न केले?
आता हा जो अस्पृश्यता निवारणाचं त्यांनी काम त्यांनी अंगावर घेतलं, तर त्याच्यामध्ये एक असं म्हटलं जातं की सावरकरांना एक संघटित हिंदू राष्ट्र निर्माण करायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी हे अस्पृश्यता निवारणाचं काम हातात घेतलं. तर अशी परिस्थिती नाही आहे. लहानपणापासूनच त्यांचा या जातीभेदाला विरोध होता. हे त्यांच्या भगूर आणि नाशिकच्या ज्या आठवणी आहेत त्यातनं आपल्याला दिसून येतं. अंदमानमधून त्यांनी आपल्या भावाला जी पत्र पाठवली त्यामध्ये सुद्धा त्यांनी हाच उल्लेख केलेला आहे की अस्पृश्यता ही नष्ट झाली पाहिजे. कारण ते अस्पृश्यता हा मानवतेवरचा एक कलंक मानत होते, मानवतेविरुद्ध एक गुन्हा मानत होते. म्हणजे नुसतं अस्पृश्यता नष्ट करायचं नाही तर ती गेली पाहिजे हे त्यांचं अगदी ठाम मत होतं. पण काही टीकाकार असं म्हणतात की त्यांना हे हिंदू राष्ट्र निर्माण करायचं होतं म्हणून ते संघटित करायला लागले ते. आता वास्तविक संघटित हिंदू समाज हा हिंदू मुस्लिमांच्या शाश्वत एकीचा खरा मार्ग आहे हे त्यांनी शौकत अली ज्यावेळी त्यांना रत्नागिरीत भेटले त्यावेळी त्यांच्यापुढं तर्कशुद्धरित्या ही सगळी गोष्ट मांडलेली आहे. त्यामुळे त्यांना फक्त हिंदू राष्ट्राकरता हे ऐक्य नको होतं, त्यांना जात पात विरहित एक समर्थ समाज निर्माण करायचा होता. कारण आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ना की united we stand and divided we fall किंवा फॉल.
loose.
तर त्यासाठी हा हिंदू समाज एकत्र झाला पाहिजे, जात पात त्याच्यामध्ये कुठली असता कामा नये हे त्यांचं ठाम मत होतं. आता हे काम त्यांनी कसं केलं तर त्यांनी त्यांच्या कामाची पद्धत अशी होती की ते प्रत्येक कामाचे असे टप्पे पाडायचे. एक टप्पा पूर्ण झाला की दुसरा टप्पा ते हातात घ्यायचे. आता त्यांनी या अस्पृश्यतेच्या एक सात बंद्या ठरवलेल्या होत्या.
बर.
त्याच्यामध्ये स्पर्शबंदी, रोटीबंदी, सिंधुबंदी, शुद्धीबंदी, वेदोक्तबंदी, व्यवसायबंदी आणि बेटीबंदी अशा त्या सात बंद्या होत्या. म्हणून त्यांचं म्हणणं होतं की ह्या हा जो अस्पृश्यतेचा भाग आहे त्याचे हे सात पाय आहेत ते जर आपण कापून टाकले तर ही अस्पृश्यता सगळी गेल्यापैकी आहे. मग आता त्यांनी हे काम करताना पहिल्यांदा स्पर्शबंदीकडे लक्ष दिलं. आता स्पर्शबंदी म्हणजे काय की मी दुसऱ्याला हात लावला की मला विटाळ झाला, म्हणून त्यांनी काय केलं की त्यांच्याबरोबर येणारे जे लोक होते ते तसे त्यावेळी धाडसीच म्हणायला पाहिजेत, कारण ते ह्या कामाला तयार झाले. पण त्या काही लोकांना घेऊन ते स्वतः त्यावेळच्या महारवाड्यात जायचे, त्या महारवाड्यातल्या लोकांना घेऊन इकडे सवर्णांच्या वस्तीत यायचे. आणि ही जी शिवाशिव आहे ह्याच्यात काही अर्थ नाही हे त्यांनी स्वतःच्या ह्या कार्यानं दाखवून दिलं लोकांना. आणि एका दृष्टीनं लोकांची ती दृष्टी मेली की काही होत नाही, हात लावला तरी काय होत नाही, विटाळ होत नाही, काय होत नाही. पहिल्या पहिल्यांदा काय व्हायचं की सावरकर त्या महारवाड्यात जाऊन आले की तिथले लोकही स्नान करायचे, कारण त्यांना वाटायचं आपल्याला विटाळ झाला. आणि इकडे जे लोक यायचे त्यांनाही वाटायचं ते या घरी आंघोळ करायचे. पण हळूहळू ते सगळं संपलं. म्हणजे एका दृष्टीनं त्यांनी स्पर्शबंदी ही अशी एकमेकात सहवास वाढवून एकमेकाच्या घरी जाऊन त्यांनी ती नष्ट केली. आता ह्यानंतर दुसरा भाग होता तो रोटीबंदीचा, म्हणजे मी दुसऱ्याबरोबर जेवणार नाही.
आता त्यांचं म्हणणं काय होतं की कुठल्याही धर्माचं जे स्थान असतं ते हृदय असतं, पोट असत नाही. मी काही खाल्लं म्हणजे माझा धर्म बदलतो, तर हे त्यांना का जाणवलं, तर अंदमानमध्ये तिथे जे फुटाणे दिले जायचे ते मुसलमान लोक पहिल्यांदा खायचे आणि सांगायचे फुटाणे मुसलमानी झाले. मग ते फुटाणे मुसलमान हिंदू लोक खायचे नाहीत आणि ते हिंदू लोक उपाशी राहायचे. मग त्यांनी सांगितलं, अरे तुम्ही नुसते फुटाणे खाल्ल्यावर तुमचा धर्माचा रेच होतो का तुम्हाला? धर्म तुमचा निघून जातो का? तुम्ही खाऊनसुद्धा हिंदूच राहायला पाहिजे. त्यामुळे धर्माचं स्थान जे आहे ते हृदय आहे, पोट नाही आहे. तसं इथं मी दुसऱ्याबरोबर जेवलो म्हणून मी माझं विटाळ झाला, मला मला अमुक झालं, अशी काही गोष्ट नाही आहे. म्हणून त्यांनी काय केलं, सहभोजनं करायला सुरुवात केली.
बर.
आणि हे सहभोजनामध्ये जे लोक जेवायचे त्यांची नावं ते प्रसिद्ध करायचे.
बर.
म्हणजे असं नाही की ते गुप्त ठेवले वगैरे. ती प्रसिद्ध झाल्यानंतर आता एखाद्या घरातला एक मनुष्य असा सहभोजनी झाला तर तो जर आपल्या घरातल्या लोकांच्या बरोबर जेवला तर सावरकर म्हणायचे ते घरचे लोक पण सहभोजनी झाले, कारण तो ह्या माणसाबरोबर ते जेवले. तर त्यांनी एक असं विनोदी वाक्य वापरले की ह्या बुंदीच्या लाडवाने आम्ही हा रोटीबंदीचा जो तट आहे हा उद्ध्वस्त केलेला आहे.
बर.
म्हणून सहभोजन हा रोटीबंदी तोडायचा एक मोठा भाग त्यांनी वापरला. आता तिसरा जो भाग होता तो वेदोक्त बंदी, म्हणजे वेद अमुक लोकांनी म्हणायचे नाहीत, यांनी म यांना तो अधिकार नाही. तर सावरकरांनी जी अशी अस्पृश्य मुलं होती त्यांना गीता शिकवली, त्यांना गायत्री मंत्र शिकवले आणि चांगल्या पद्धतीने शिकवल्यामुळे ती मुलं चांगल्या पद्धतीने ते म्हणू शकत होते.
म्हणाले.
त्यामुळं ही जी बंदी आहे की वेद तुम्ही म्हणू शकत नाही, ही बंदी त्यांनी पूर्णपणे मोडून काढली. त्यानंतरचा भाग होता तो व्यवसाय बंदी. आता व्यवसाय बंदी म्हणजे काय की हा व्यवसाय आम्ही करणार नाही. आता पहिल्यांदा तिथं परिस्थिती अशी होती की बँड वाजवणे ही मुसलमानांची मक्तेदारी होती, कापूस पिंजणे ही मुसलमानांची मक्तेदारी होती. तर सावरकरांनी स्वतः कापूस पिंजलेला आहे आणि लोकांना दाखवले की हा व्यवसाय तुम्ही करू शकता. त्यांनी तिथल्या महार लोकांचं एक बँड पथक तयार केलेलं होतं आणि त्यांना तो काम मिळवून दिलेलं होतं.
बर.
त्याचबरोबर त्यांचं असंही मत होतं की भटजी हा जो भाग आहे तो एखादा मनुष्य त्या जातीत जन्मला म्हणून त्याला द्यायचं नाही, त्याची परीक्षा घ्या आणि त्या परीक्षेत तो जर उत्तीर्ण झाला तर तो कुठल्याही जातीचा असला तरी त्याला तुम्ही पुरोहित करा. म्हणजे अशी ही जी एक व्यवसायबंदी होती की हा व्यवसाय मी करणार नाही, तो व्यवसाय मी करणार नाही, सावरकरांनी स्वतः गुरंढोरं फाडलेली आहेत, त्याची कातडी कमावलेली आहे आणि त्यांना लोकांना त्यांनी दाखवून दिलं की हा व्यवसाय आपण करू शकतो.
वा.
त्यानंतरचं होते ती शुद्धीबंदी. आता शुद्धीबंदी म्हणजे काय, एखादा मनुष्य बाटला की कायमचा बाटला, त्याला आम्ही पुन्हा शुद्ध करून घेऊ शकत नाही. तर एक धाकरस म्हणून कुटुंब होतं, ते बऱ्याच वर्षापूर्वी ख्रिश्चन झालेलं होतं. मग सावरकरांच्या प्रेरणेने त्यांनी ठरवलं की आपण पुन्हा हिंदू व्हायचं. त्यावेळी सावरकरांनी त्यांना शुद्ध करून घेतलेलं आहे. आणि शुद्ध करून घेताना सावरकरांनी स्वतः सोवळं नेसून त्या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की एखाद्या माणसाला मी शुद्ध झालो हे मनानं वाटलं पाहिजे, त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. म्हणजे त्यांना तशा बाटणे बिटणे ह्याच्यावर जे त्यांच्या ज्या कल्पना होत्या त्या अतिशय क्रांतिकारक होत्या. पण अशा वेळी त्या सगळ्या गोष्टी ते बाजूला ठेवायचे. अंदमानमध्ये अनेक लोकांना त्यांनी असं शुद्ध करून घेतलेलं आहे. तशी त्यांनी शुद्धिबंदी मोडली आहे. आता सिंधुबंदी जी होती ती त्यांनी स्वतःच मोडलेली होती, कारण ते इंग्लंडला जाऊन आलेले होते, त्यामुळे सिंधुबंदी त्यांनी मोडलेली होती. पण आता हे धात्रस्फोट जायचं नाही, म्हणजे समुद्र, हा सिंधुबंदी म्हणजे समुद्र ओलांडायचा नाही.
म्हणजे दुसऱ्या देशात जायचं नाही असा जो त्यावेळी अलिखित नियम होता तो त्याला सिंधुबंदी म्हणतात. बर.
तर समुद्र ओलांडायचा नाही आणि तुम्ही जर ओलांडला तर तुम्ही धर्मभ्रष्ट झाला, असं ती एक समजूत होती. त्यांनी स्वतःच ती मोडलेली होती. आणि त्यांच्या उत्तरक्रिया नाटकामध्ये सुद्धा त्यांनी हेच सांगितले की ते ज्यावेळी वादविवाद करतात ना त्यावेळी ते ब्राह्मण म्हटले, त्यावेळी ह्यांनी प्रश्न विचारला त्या सरदारांनी की प्रभू रामचंद्रांनी पण समुद्र क्रॉस केला ना लंकेत जाताना, तर ते काय म्हणाले की तुम्ही त्या देवांची गोष्ट कशाला करता?
हो हो
मग ते म्हणले देवांची गोष्ट राहू दे, आम्ही वानरांची गोष्ट करतो, वानर पण गेलेले आहेत, त्यांनी सिंधुबंदी मोडलेली आहे. मग त्याला त्यांच्याकडे उत्तरं नसायचे. असे ते तर्कशुद्धरीत्यानं त्या लोकांना ते पटवून द्यायचे. आता ह्या ज्या गोष्टी झाल्या त्याच्यात आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सावरकर हे बोलके सुधारक नव्हते तर कर्ते सुधारक होते.
हां.
आणि कर्त्या सुधारकाला काय करावं लागतं, बोलताना तुम्ही झाल भाषा वापरू शकता, पण कर्त्या माणसाला लोकांना पटवून त्यांचं मनपरिवर्तन करून सगळ्या लोकांना बरोबर घेऊन ती सुधारणा अंमलात आणावी लागते. आणि त्यामुळं सावरकरांनी हा कर्त्या सुधारक असल्यामुळं हा मार्ग पत्करला की लोकांना पटवून द्यायचं की ह्याच्यात काही अर्थ नाही आहे. पण जिथं अशी परिस्थिती होती की लोकांना दुखवायला पाहिजे तिथं मात्र ते अजिबात संकोच करत नव्हते, तिथं कठोर ते प्रहार करत होते. कारण त्यांचं म्हणणं काय होतं की गीतेमध्ये काय म्हटलं आपल्या की न बुद्धिभेदम जनयेत, म्हणजे बुद्धिभेद करू नका. पण सावरकर काय म्हणायचे की दुर्बुद्धिभेद केला पाहिजे ना, बुद्धिभेद करू नका पण दुर्बुद्धिभेद केला पाहिजे. म्हणून त्यांनी त्या लोकांना पटवून दिलं की हे तुम्ही काही मानत न मानू मानू नका, कारण हे एक मानवीय गोष्ट आहे. मी आज ह्याला मानलं की हा नाही आहे तर तुमची जात जाऊ शकते, म्हणजे हा जो जातीभेद आहे हा नष्ट करून तुम्ही जाऊ शकता. तर असे टप्पे पाडून त्यांनी ही जवळजवळ ह्या सात बंद्या तिथं मोडून दाखवलेल्या आहेत.
म्हणजे चातुर्वर्णाला त्यांचा विरोध होता, म्हणजे तथाकथित चातुर्वर्ण.
विरोध होता चातुर्वर्ण. तर एकोणीसशे एकतीस साली त्यांनी अस्पृश्यता सांगली जिल्ह्या रत्नागिरी जिल्ह्यात ती संपली म्हणून अस्पृश्यतेचा पुतळा जाळलेला आहे, म्हणजे तिथनं ती नष्ट झाली,
बर. म्हणजे खरे भा हिंदू जर एकत्र व्हायचे असतील, एकजूट व्हायचे असतील, एक राष्ट्र व्हायचे असतील तर असे अनेक सावरकर निर्माण होणं आवश्यक आहे.
निर्माण व्हायला पाहिजे. बरोबर. आणि हीच गोष्ट हा
वैचारिकदृष्ट्याच त्यांच्यामध्ये फरक पडला पाहिजे समाजामध्ये.
फरक पडला पाहिजे. करेक्ट करेक्ट,
आणि हा जोपर्यंत प्रॅक्टिकल तुम्ही करत नाही, आचरणात आणत नाही, तोपर्यंत हे शक्य नाही आहे.
शक्य नाही. त्यामुळे हे जे काम आहे ना हे इतकं किचकट असतं खरं म्हणजे तुम्ही निरुत्साही होता, लोक तुम्हाला बोललं होतात, तुम्हाला टीका करतात तुमच्यावरती. तर महर्षी शिंदे म्हणून होते, ते पण हे काम करायचे. ते रत्नागिरीत आले ते, आणि रत्नागिरीत आल्यानंतर त्यांनी हे सगळं काम बघितलं आणि ते म्हटले की हे काम इतकं अपूर्व आहे म्हटले की हे काम किती किचकट आहे हे मला माहीत आहे, मी सुद्धा निराश होतो म्हणजे काय काय वेळेला, पण ह्या महापुरुषांना सात वर्षात जे काम करून गेलं त्यामुळे मी इतका प्रभावित झालो आहे की देवानं माझं राहिलेलं सगळं आयुष्य ह्या महापुरुषाला द्यावं, असे त्यांनी उद्गार काढले.
हां. अरे वा,
दुसरे माधवराव बागल कोल्हापूरचे होते, ते सत्यशोध शोधक समाजाचे होते. ते म्हण त्यांनी ते हळदी कुंकाचे समारंभ घेतले. शंभर शंभर स्त्रिया येतात, हळदी कुंकू दिलं जातं, लोक मकर संक्रांतीला तिळगुळ द्यायला जातात, ते बघितलं. आणि त्यांनी सांगितलं की ही एवढी अपूर्व क्रांती इथं की असा मनुष्य आम्हाला देशावर गाठ पडला असता तर आम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचलो असतो.
अरे वा,
म्हणजे ह्या लोकांनी सुद्धा त्या त्यांच्या कार्याचं सगळं तिथं कौतुक केलेलं आहे.
बर
तर अशा तऱ्हेनं त्यांनी पहिला अस्पृश्यता निवारण हा जो भाग होता तो हातात वेगळा केला आणि सा रत्नागिरी जिल्ह्यातली अस्पृश्यता सगळी संपून दाखवली.
बर
म्हणजे त्यांचे काम करायची ही जी पद्धत होती तो एक इतका चांगला एक वस्तुपाठ आहे लोकांना की काम कसं करावं आणि यासारखं काम असं कसं करू शकता तुम्ही, की त्यांनी अतिशय चांगल्या रीतीनं लोकांना दाखवून दिलेलं आहे. तर हे त्यांचं कार्याचं अगदी थोडक्यात वर्णन आहे. पण आपल्याला जर अगदी सविस्तर याच्याबद्दलची माहिती पाहिजे असेल की बाबा त्यांनी शाळेमध्ये सरमिसळ मुलं बसवायचा जो उपक्रम हातात घेतला, कारण बालपणापासून ती भावना जागृत व्हायला पाहिजे.
हां,
मग त्यावेळी कायद्याचा आधार घेऊन कायद्याचा बळगा दाखवून त्यांनी ह्या गोष्ट करून घेतलेली आहेत, लोकांना सरमिसळ बसवायचे.
बर
नंतर ज्यावेळी ते लोकांच्याकडे जायचे तिळगुळ द्यायला वगैरे, त्यावेळी लोकांना अगदी ह्या साध्या भाषेत सांगायचे की तुम्ही अहिंदूला जिथपर्यंत येऊन देता, तुमच्या कुत्र्या मांजरांना जिथपर्यंत येऊन देता तिथपर्यंत मला येऊन द्या, तिथपर्यंत तरी येऊन द्यायला तुम्हाला काही अडचण नाही आहे आणि माझ्याबरोबर हे लोक सगळे येतील तिथपर्यंत. असं करता करता त्यांनी एका टप्प्याटप्प्यानं त्या लोकांना मिसळायला लावलं तिथमध्ये. म्हणजे मंदिर प्रवेश असेल काही असेल, पण त्यांनी अशा तर्कशुद्ध रीतीनं लोकांना उत्तरं देऊन त्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या. अनेक मंदिरं त्यांनी उघडून दिलेली आहेत जुनी, आणि त्याचबरोबर रत्नागिरीला त्यांनी पतित पावन मंदिर म्हणून बांधलेलं आहे आणि ते सगळ्या लोकांसाठी खुलं असतं.
बर अरे वा, बर
त्याचबरोबर त्यांनी काय केलं की एका अस्पृश्य व्यक्तीला त्यांनी एक तिथं हॉटेलसारखं काढून दिलेलं होतं आणि त्या हॉटेलमध्ये ते स्वतः जाऊन बसायचे रोज संध्याकाळी आणि तिथले पदार्थ स्वतः खायचे, लोकांना दिसायचं की हे खातात पदार्थ वगैरे.
बर
त्याचबरोबर तिथे येणाऱ्या लोकांची ते नोंद ठेवायचे, इथं कोण कोण येऊन गेलं, कुठल्या जातीतले येऊन लोक येऊन गेले. असं केल्यामुळं लोकांना हळूहळू आपण म्हणतो ना की दृष्टी मेली, आता काय होत नाही त्याच्यात, असं करून त्यांनी ह्या सगळ्या सुधारणा तिथं घडवून आणल्या आणि हे फार मोठं कार्य त्यांनी ह्या ह्याच्यात केलेलं आहे.
हां हां
आणि हे कार्य त्यांनासुद्धा महत्त्वाचं वाटत होतं की हे कार्य अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्यांनी हे कार्य तिथं राष्ट्रकार्याचं आहे.
म्हणजे हे राष्ट्रकार्यच आहे तसं मोठ्या प्रमाणात.
हो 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 अगदी निःसंशय आहे.
पण याच्यामध्ये एक ऑब्जेक्शन असं घेत घेतलं जातं की केवळ राजकारण त्यांना करता येत नव्हतं म्हणून त्यांनी हे समाजकारण केलं, तर याविषयी तुमचं काय मत आहे?
बरोबर. हां हां. आता ज्यावेळी सावरकर रत्नागिरीला आले त्यावेळी त्यांच्या मागं मार्सेलिसच्या उडीचा जो पराक्रम होता त्याचं एक वलय होतं. त्याचबरोबर अंदमानमध्ये त्यांनी जे हाल भोगले त्याचं एक वलय होतं.
हो.
आता जर त्यांना वाटत असतं की समाजकारण काय करायचं नाही तर त्यांनी केलं नसतं समजा. तर ही जी लोकप्रियता त्यांना मिळालेली आहे ती गमवायचं काही कारण नव्हतं. कारण समाजकारण करायचं म्हणजे आज सगळी ही जी लोकप्रियता आहे हा गमावण्याचा प्रकार होता. तो काय त्यांना करायचं कारण नव्हतं की असलेली लोकप्रियता गमावून लोकांना जे आवडत नाही ते काम करायचं. हे जोपर्यंत तुम्हाला मनात वाटत नाही की हे काम करणं आवश्यक आहे तोपर्यंत तुम्ही ते हातात घेत नाही. त्यामुळं तिथं ते काय करू शकत होते, ते भाषणं देऊ शकत असते शकत होते, लेख लिहू शकत होते, नाटकं लिहू शकत होते, त्यातनं त्यांना प्राप्ती झाली असती, त्यांना आरामशीर राहू शकले असते. पण हा विषय इतका महत्त्वाचा आहे, राष्ट्राच्या हिताचा विषय आहे, ही गोष्ट मनापासून पटल्याशिवाय त्या लोक माणसाने ते हातातच घेतलं नसतं ना. त्यामुळं हा जो हा हरकत किंवा जो आक्षेप घेतला जातो की त्यांना इतर काही करायला मिळत नव्हतं म्हणून त्यांनी ते केलं, अशातला भाग नाही. प्रत्यक्ष सावरकरांना हे समाज संघटनाचे किंवा समाज सुधारणेचं काम महत्त्वाचं वाटत होतं, म्हणून त्यांनी स्वतः असं म्हणून ठेवलं आहे की तुम्ही माझी मार्सेलेची उडी विसरलात तरी चालेल, पण माझे हे रत्नागिरीचं कार्य विसरू नका. आणि त्यांनी ज्यावेळी आपलं मृत्यूपत्र केलं त्यावेळी त्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे की मी गेल्यानंतर माझ्या प्रेताला अठरा पगड जातीच्या लोकांनी खांदा द्यावा आणि माझ्या कुठल्याही पुतळ्याखाली जर तुम्हाला काय लिहायचं असेल तर हिंदू संघटक सावरकर हे लिहा, अशी त्यांची भावना होती.
अच्छा. बर. बर.
म्हणून धनंजय किरांनी जे लिहिलेलं आहे की सावरकर हे समाज सुधारक नव्हते तर समाज क्रांतिकारक होते. आणि त्याचं कारण तिने असं दिलं आहे की समाज सुधारक काय करतो की आहे जी इमारत आहे तिची डागडुजी करतो, त्याच्यात थोड्या सुधारणा करतो.
हां.
पण समाज क्रांतिकारक काय करतो की असलेली इमारत उडवून देतो आणि नवीन इमारत तिथं बांधतो.
बर.
त्यामुळं त्यांनी सावरकरांना समाज क्रांतिकारक म्हटले, समाज सुधारक नाही.
बर.
आणि त्याच्यातसुद्धा सदतीस सालपर्यंत त्यांनी हे समाजकारण केलं, हिंदू संघटित करायचा प्रयत्न केला. हे सामाजिकदृष्ट्या संघटन होतं. आणि सदतीस नंतर सुद्धा त्यांनी राजकीय संघटन हिंदूंचं केलेलं आहे.
बर.
म्हणजे संघटन हे त्यांचं चालूच होतं, पण एका बाजूला सामाजिकदृष्ट्या त्यांनी करून दाखवलं आणि नंतर ते राजकीय संघटन जे आहे ते त्यांनी सदतीस नंतर जेव्हा हिंदू महासभेचं स्वीकारलं नेतृत्व त्यावेळी त्यांनी केलेलं आहे, त्याला राजकीय संघटन असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं मला काही करता येत नाही म्हणून मी केलेलं आहे, केलं ते काम, अशा ह्या आक्षेपामध्ये काहीही अर्थ नाही आहे. त्यांना ती गोष्ट मनापासून पटली ती अगदी त्यांच्या लहानपणापासून त्यांनी स्वतः जातपात मारलेली नव्हती, त्यामुळे त्यावेळी तर काही हिंदू राष्ट्रांना असला प्रश्न निर्माण झालेला नव्हता. पण तरीसुद्धा त्यांनी ते लहानपणापासून मी कुठलीही जातपात मारणार नाही, त्यांच्याकडे येणारे सगळे लोक वेगवेगळ्या जमातीचे असायचे, जातीचे असायचे, त्यामुळं त्यांचा पहिल्यापासून त्याला विरोधच होता. फक्त त्यावेळी एक जो वाद होता की आधी राजकीय का आधी सामाजिक, तर त्यांचं म्हणणं ही दोन्ही एका रथाचीच चाक आहेत, त्यामुळे ती बरोबरच गेली पाहिजे.
त्यामुळे त्यांनी ते कार्य तिथं केलं.
पण गोमातेविषयी जे त्यांचे विचार आहेत हे अतिशय शास्त्रशुद्ध आहेत, तर हे विचार तुम्ही सांगू शकता का काय कसे काय?
आता आपल्याकडे काय आहे की अमुक एक पशु हा पूज्य मानला, बरोबर आहे. तर त्यांचं म्हणणं काय आहे की पूज्य म्हणजे तुम्ही काय करता की त्याच्या अंगात देव आहेत, तेहतीस कोटी देव आहेत, त्याला अमुक खायला घाला, त्याला अमुक काही करू नका, अशा ज्या गोष्टी असतात. तर त्यांचं म्हणणं की त्याचं चांगल्या रीतीनं संवर्धन करणं ही खरी पूजा आहे. म्हणून ते काय म्हणायचे की गोपूजन नव्हे तर गोपालन हवं. आणि खरं गोपूजन कुठं होते तर पाश्चात्य देशामध्ये जिथे या गायींचं हे करतात ना चांगल्या प्रकारे संवर्धन, तिथं ते गोपूजन होतच आहे म्हटले. पण तुम्ही आत्ता जे करताय ते गोपूजन बरोबर नाही आहे, ते त्याला काही आधार नाही आहे. तुम्ही ती उपयुक्त पशु आहे तो, त्याला त्याप्रमाणे त्या त्याच्याबरोबर ट्रीटमेंट द्या त्याची, पण हा जो पशु आहे ते चांगल्या रीतीनं पालन करणं हे तुम्ही करा, त्याचं पूजन करू नका. म्हणून त्यांनी एक गोष्ट लिहिलेली आहे की गाईच्या अंगात तेहतीस कोटी देव आहेत असं म्हणतो आपण, पण ज्यावेळी <laughs> म्हणजे आपण जर विनोदान बघितलं तर कुठला देव कुठं बसला हे पण त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे त्या गोष्टीमध्ये आपण देवांना हीनत्व आणतो हे आपण लक्षात घेत नाही. आणि त्यावेळी ज्यावेळी आपण त्या गाईला एखादी काठी मारतो त्यावेळी ती प्रत्यक्ष देवांना मारल्यासारखी होते काठी. तर तुम्ही ती करू नका, तुम्ही चांगल्या तऱ्हेनं त्याचं पालन करा. म्हणून ते म्हणायचं गोपूल पालन करा, गोपूजन नको.
बर. मग या काळामध्ये काय त्यांना पेन्शन किंवा असं काही होतं का हो? इतर काही राजकीय कैद्यांचं आपण ऐकतो की त्यांना पेन्शन मिळत असे, तसं यांचं काय होतं का?
बरोबर. आता ह्याच्यात काय गोष्ट आहे की बघा की सावरकर सुटले एकोणीसशे चोवीस साली, त्यांच्यावर हे काय होतं, रत्नागिरी जिल्हा सोडून बाहेर जायचं नाही. आता तिथं आल्यानंतर तुरुंगात असताना त्यांना काम केल्याबद्दल काही मोबदला दिला जात होता, बरोबर आहे, तिथल्या त्या तुरुंगाच्या नियमाप्रमाणे. आता रत्नागिरीत आल्यानंतर ते मोकळे झाले, त्यामुळे ते पैसे मिळायचं बंद झालं. मग त्यांनी सरकारकडं अर्ज केला की मला वकिली करू दे, तर सरकारनं सांगितलं तुम्ही करू शकत नाही. म्हणजे कुठलाही व्यवसाय त्यांनी विचारला तर सरकार सांगायचं तुम्ही हे करू शकत नाही. म्हणजे एका दृष्टीनं त्यांची आर्थिक कोंडी करायचा तो प्रयत्न होता. तर ह्यात सुद्धा मग त्यांनी नाटकं लिहिली, त्या नाटकाचे काही त्यांना पैसे मिळायचे. त्यांचा जो भाऊ होता तो डॉक्टर होता, नारायण सावरकर, ते ते डॉक्टर होते, ते काही त्यांना मदत करायचे. अशा तऱ्हेनं त्यांचा संसार चाललेला होता. पण ज्यावेळी ब्रिटिश सरकारच्या ही गोष्ट खरंच लक्षात आली आणि त्यावेळी ज्यांनी ती पैसे ते मंजूर केले त्यांना एक मानवीय दृष्टिकोन घेतला की ह्या माणसाची ही जी अवस्था ही आपण केलेली आहे, त्यांना रत्नागिरीतच राहायला पाहिजे, त्यांनी कुठलाही व्यवसाय करता कामा नये, उदरनिर्वाहाचं कुठलंही साधन त्यांनी करता कामा नये, हे आपण घातलेलं आहे त्यांच्यावर बंधनं, त्याला ते जबाबदार नाही आहेत. त्यामुळं आपण त्यांना त्यांचा जो खर्च आहे तो थोडाफार भागावा अशी मदत आपण केली पाहिजे. म्हणून त्यांना ही मदत चालू कधी केली तर ऑगस्ट एकोणतीसमध्ये, म्हणजे पहिली पाच वर्ष त्यांना काहीही मिळत नव्हतं.
बर.
आणि हे किती मिळायला लागले त्यांना तर महिना साठ रुपये. त्यांना खरं गरज असायची दीडशे ते दोनशे रुपये, पण तरी तो ते साठ रुपये त्यांनी मंजूर केले. आणि अशीच जे मानधन आहे म्हणतो आपण किंवा ज्याला पैशाची मदत म्हणतो ती इतर सुटलेल्या कैद्यांचं ब्रिटिश सरकार देत होतं, फक्त ह्यांनाच दिले अशातला भाग नाही आहे. आणि ज्या दिवशी ते मुक्त झाले दहा मे सदतीसला, त्यावेळी हे पैसे बंद झाले. म्हणजे त्यांना पेन्शन मिळत होती, ते ब्रिटिश सरकारकडनं पेन्शन खात होते, अशातला काही भाग नाही. ज्यावेळी त्यांची आर्थिक कोंडी झाली, म्हणजे सरकारनंच केली ती, आणि हे ज्यांनी मंजूर केली त्यांच्या ते लक्षात आलं की हे परिस्थितीला आपण जबाबदार आहे, म्हणून त्यांनी ते मंजूर केले.
वा, एकंदरीत जे काही त्यांचं सामाजिक कार्य आहे, असे अनेक सावरकर पैदा होऊ देत आपल्या देशामध्ये. हिंदुत्वाविषयीच्या ज्या काही आपल्या कर्मठ कल्पना आहेत या सावरकर रूपी कल्पना होऊन एक हिंदू समाज पुन्हा जागृत व्हावा, संघटित व्हावा, एवढी अपेक्षा आपण सावरकरांच्या चरित्राकडून नक्कीच करू शकतो.
निश्चितच.
असे अनेक सावरकर पैदा होत जे खऱ्या अर्थाने समाजामध्ये जाऊन सुधारणा करतील आणि हिंदुत्व टिकवतील, हिंदुत्वाची व्याख्या व्यापक करतील, अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.
नमस्कार.
पुन्हा आपण आणखी काही विषयावर बोलणार आहोत तेव्हा बोलूया.